पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीवरून अजित पवार विरुद्ध भाजप असा संघर्ष पाहायला मिळतोय. भाजपनं सात वर्षांमध्ये पिंपरी चिंचवड महापालिका लुटून खाल्ली असा आरोप अजित पवार यांच्याकडनं करण्यात आलाय. तर अजित पवारांनी असा आरोप करण्यापूर्वी त्यांच्या पक्षातही झाकून पाहायला हवं असा पलटवार भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलाय. बघूयात.
पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार भाजपा संघर्ष. भाजपची भूक पाहवत नाही, लुटारूंची टोळी, अजित पवार यांची टीका.
धडधाकट दिवसा ढवळ्या लुटारूंची टोळी इथं निर्माण झालेली.
अजित पवारांनी गिरेबान में झाक के देखना चाहिए, भाजपचा पलटवार.
अजित पवारांनी खुद के गिरेबान में झांक के देखना चाहिए.
भाजप अजित पवारांमध्ये लढाई की रणनीती?
सव्वा किलोमीटरचा रस्ता एक्क्याऐंशी कोटीचा खर्च. टेल्को रस्त्यावर मुळा नदी सुधार कार्यक्रम तीनशे कोटीचा. दहा हजार कोटीच्या ठेवी असणं अपेक्षित होतं, जवळपास आता दोन हजार कोटीच्या ठेवी आहेत. आठ हजार कोटी रुपयाच्या ठेवी त्या ठिकाणी मोडल्या गेल्या. धडधाकट दिवसा ढवळ्या लुटारूंची टोळी इथं निर्माण झालेली आणि मी हे सगळं आकडेवारीनं तुम्हाला सिद्ध करून दाखवलेलं आहे. भ्रष्टाचारी राक्षकाचं ध राक्षसाचं दहन करण्यासाठी आम्ही हे सगळ्या निवडणुकीच्या मैदानात उतरलेलो आहे.
पिंपरी चिंचवड महापालिकेतला संघर्ष भाजप आणि पवार काका पुतण्यांच्या युतीमध्ये असणार हे आता स्पष्ट झालंय. प्रचार सुरू होण्यापूर्वीच अजित पवारांनी भाजपावर जोरदार शरसंधान करत पिंपरी चिंचवड महापालिकेत भाजप सत्तेत असताना भ्रष्टाचार केल्याचा आरोप केलाय. दोन हजार सतरा पूर्वी पिंपरी पालिकेच्या चार हजार आठशे चव्वेचाळीस कोटींच्या ठेवी दोन हजार कोटींवर आल्याचं सांगत भाजपवर भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. त्याला भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी देखील जोरदार प्रत्युत्तर देत अजित पवार यांनी पक्षात झाकून पाहायला हवं असा पलटवार केलाय.
मी नेहमी म्हणतो, आम्ही कामाची माणसं आहे, आम्ही बिनकामाची माणसं नाही. आमच्यावर आरोप झाले, बिनबुडाचे झाले, आम्ही त्यावेळेस निरसन करायला कमी पडलो आणि त्याचा फटका आम्हाला बसला. परंतु आज धडधाकट दिवसा ढवळ्या लुटारूंची टोळी इथं निर्माण झालेली आणि मी हे सगळं आकडेवारीनं तुम्हाला सिद्ध करून दाखवलेलं आहे.
अजित पवारांनी खुद के गिरेबान में झांक के देखना चाहिए, जसं हिंदीमध्ये म्हणतात, ते पाहिलं पाहिजे. आम्ही कधी आरोप करायला गेलो तर त्यांना फार अडचणी निर्माण होतील याची त्यांनी काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं.
अजित पवार विरुद्ध भाजप असा संघर्ष सध्या पिंपरी चिंचवडमध्ये पाहायला मिळतोय. महायुतीचा धर्म पाळण्याची आठवण दोन्ही बाजूंनी करण्यात येते.
अजितदादा, एकनाथजी आणि देवेंद्रजी आणि आम्ही सर्वांनीच ठरवलं आहे की मित्र पक्षात निवडणूक लढताना मित्र पक्षात मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी आमच्या तिन्ही पक्षांनी घ्यायची आहे. अजितदादा असे का बोलले मला माहीत नाही, त्यांनी बोलायला नको आहे.
खुद के गिरेबान में झाकना चाहिए चाहिए अशी डायलॉगबाजी चव्हाणांनी करू नये. महायुतीचा धर्म पाळावा आणि आम्ही महायुतीचा धर्म पाळतोय. तुर्तास आमची रवींद्र चव्हाणांना विनंती आहे की व्यवस्थित बोला, काळजीपूर्वक बोला. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांबद्दल अशा पद्धतीनं बोलणं हे राष्ट्रवादीचा कार्यकर्ता कधीही सहन करणार नाही.
याच पत्रकार परिषदेतील अजित पवार यांच्या दुसऱ्याही एका वक्तव्यावरून राजकारण सध्या रंगलंय. सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले, मात्र ज्यांनी आरोप केले त्यांच्यासोबतच सत्तेत आहे असं सांगत अजित पवार यांनी भाजपलाच कैचीत पकडलं. त्यामुळे सिंचन घोटाळ्याचा मुद्दाही पुन्हा एकदा नव्यानं चर्चेत आलाय.
उद्याच्याला गुन्हा कुणावर झाला तर गुन्हा सिद्ध व्हायच्या आधीच तो दोषी असतो का हो? असतो? तुम्हाला माहितीये माझ्यावर सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला, झाला ना? ज्यांनी ज्यांनी केलं त्या सगळ्यांच्या बरोबर मी सरकारमध्ये आहे ना, आहे ना?
अजित पवारांचा प्रश्न जो आहे हा योग्य आहे आणि सिंचन घोटाळ्याचं काय झालं आरोपाचं, याचं उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं पाहिजे आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दिलं पाहिजे.
तुमच्याबरोबर सत्तेत असताना चालत होते, त्यावेळेला का नाही विचारलं काय झालं? अशोक चव्हाण तुमच्याबरोबर सत्तेत होते, अजितदादा होते, त्यावेळेला तुमची वाचा बसली होती, त्यावेळेला तुम्हाला बोलता येत नव्हतं. कोणतीही चौकशी संपलेली नाही हे तुम्हाला माहित नाही. सगळं माहित असून इल-, निवडणुकीच्या तोंडावर असे काहीतरी गोष्टी काढायच्या आणि लोकांना भ्रमिष्ट करण्याचा प्रकार करायचा, ही जी तुमची जी रणनीती आहे ना ती लोकांनी ओळखलेली आहे.
भाजपवर भ्रष्टाचाराचे आरोप करतानाच सिंचन घोटाळ्यातील आरोपांचा मुद्दाही पुन्हा एकदा अजित पवार यांनी चर्चेत आणला. या सगळ्यातून पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजप विरुद्ध अजित पवार असा मोठा सामना येत्या दिवसामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आता भाजप आणि अजित पवार यांची ही लढाई आहे की दोघांमध्ये सामना व्हावा यासाठीची रणनीती आहे हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Pune.